नमस्कार मित्रांनो, आज माझ्या आयुष्यातील सगळ्यात सॅड असा दिवस होता. असं दुःख मी माझ्या उभ्या आयुष्यात कधीही अनुभवलं नव्हतं. माझी प्रशासकीय बदली झाली आहे आणि आज माझ्या या शाळेवरचा शेवटचा दिवस आहे. आपले सर आज बदली होऊन दुसऱ्या शाळेवर जाणार आहेत ह्या विचाराने हे चिमुकले जीव अगदी सैरभैर झाले आहेत. सर्व अचानक असं झालं, काल रात्री मेसेज आला, त्यामुळे मुलांना साधं सांगताही आलं नाही की मी उद्या नाही आहे. खरं म्हणजे मुलांपेक्षा माझंच मन जास्त सैरभैर झालं होतं. एक प्रशासकीय बदली आणि शाळेतील 60 गरीब आदिवासी मुलांच्या उज्ज्वल भविष्याची राखरांगोळी. मित्रांनो, 7 मे 2019 रोजी मी शाळेवर हजर झालो आणि आज 8 ऑक्टोबर 2025 रोजी शाळेतनं रिलीव्ह होतोय. या 6 वर्षात मला शाळेची जेवढी सेवा करता आली तेवढी मी प्रामाणिकपणे केली आहे. मला सांगायला आनंद होईल, <clears throat> जेव्हा मी या शाळेवर हजर झालो तेव्हा जेमतेम 27 विद्यार्थी होते. पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग होते. आज मात्र 60 चुणचुणीत असे विद्यार्थी आहेत. पहिली ते सहावीपर्यंतचे वर्ग सुरू आहेत. 100% मुलं नियमितपणे दररोज शाळेत येतात. स्थलांतर 0% आहे. एकही मूल वीटभट्टीवर जात नाही. कदाचित आदिवासी पट्ट्यातील ही माझी अशी पहिली शाळा असेल. सर्व मुलं अस्खलितपणे वाचन करतात. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचे मोठमोठी उदाहरणं सोडवतात. सर्व मुलांचे पाढे पाठ आहेत. काही हुशार मुलांचे तर अगदी 10,000पर्यंत पाढे पाठ होण्याच्या मार्गावर आहेत. मित्रांनो, एकंदरीत कैनाळ मलावकरपाडा ही माझ्यासाठी फक्त शाळा नव्हती, तर तो माझा ड्रीम प्रोजेक्ट होता. मला या शाळेतील प्रत्येक मुलाला गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण देऊन सरकारी नोकरदार, अधिकारी, व्यावसायिक किंबहुना त्याच्या पलीकडे जाऊन एक आदर्श, सुजाण, सुसंस्कृत नागरिक घडवायचा होता. माझ्या ह्या चिमुकल्यांच्या प्रत्येक झोपड्याचे रूपांतर मला चांगल्या पक्क्या घरात नव्हे बंगल्यात करायचं होतं. या माझ्या गरीब आदिवासी बंधू भगिनींचं दुःख दारिद्र्य दूर करून त्यांना सुखी, शांत, समृद्ध जीवन द्यायचं होतं. शिक्षणरूपी परिसाने मला त्यांच्या आयुष्याचं सोनं करायचं होतं आणि त्यासाठीच चालला होता हा सर्व अट्टाहास. मित्रो, मी कधीच ऊन, वारा, पाऊस पाहिला नाही, विजा पाहिल्या नाहीत. अगदी सुट्टीच्या दिवशीसुद्धा आमची शाळा सुरू असायची. दिवाळी, उन्हाळी सुट्टीत देखील आमचे हे चिमुकले अगदी आनंदाने शाळेत येत होते. कोरोनासारख्या महामारीत देखील आमची शाळा भूमिगतपणे आमराईमध्ये सुरू होती. प्रत्येक सण मी या लेकरांसोबत आनंदाने पाड्यावर साजरा केलेला आहे. स्वतःच्या लेकरांपेक्षा जास्त जीव मी या लेकरांमध्ये ओतला आहे. आज मला या निरागस बालकांना सोडून जावं लागतंय.
मला यांचा भाग्योदय करायचा होता, पण दुर्दैवाने त्यांचा भाग्योदय करणारा हा शिक्षकरूपी सूर्य त्यांना सोडून जातोय. आणि म्हणूनच भयंकर अंधाराच्या भीतीने ही लेकरं अगदी टाहो फोडून रडत आहेत. त्यांना झालेल्या दुःखाला वाट करून देत आहेत. मित्रांनो, असा दिवस कोणाच्या आयुष्यात येऊ नये एवढंच सांगेन.
मी वर्गात आल्या टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
तर बाळांनो, thank you. जो दिवस येऊ नये असं आपल्याला वाटत होतं तो दिवस शेवटी येऊन पोहोचलाच. तर बाळांनो, काळचक्र हा गतिमान आहे, घड्याळ फिरत असते ना, तर परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. आणि परिवर्तनाप्रमाणे आज शासकीय बदली जरी झालेली आहे तर देवाला प्रार्थना करा की तुमच्या भविष्यासाठी काहीतरी मार्ग निघू दे. तसंच बाळांनो, कमिटीचे काही सदस्य आलेले आहेत, काही पालक आलेले आहेत. माझा मेसेज या गावाला द्या, त्या कमिटीच्या सर्व सदस्यांना द्या. या 6 वर्षात शिक्षक म्हणून मी तुमच्या मुलांना ज्ञानदान करत असताना काही चुकलं असेल माझ्याकडून, तुमच्या मुलांना ओरडलं गेलं असेल, कधी कठोर वागलं गेलं असेल, तर मी सगळ्यांची क्षमा मागतो. बाळांनो, तुम्हीही बऱ्याच वेळेस तुमच्याशी मी कठोर वागलो, तुम्हाला अभ्यास यावा म्हणून ओरडलो, त्याबद्दल खरंच मनापासून क्षमा क्षमा करा मला. खूप अभ्यास करावा. तुम्हाला मी आजपर्यंत दररोज बघायचो ना, आता हृदयात तुम्ही सगळे माझ्या आहेत, सगळे माझ्या मनात आहेत. मी सगळ्यांना बघत राहीन आणि सगळ्यांना माझ्या शुभेच्छा, माझे आशीर्वाद तुम्हाला पाठवत राहीन. तुम्ही नक्कीच खूप मोठे होणार, खूप पुढे जाणार. अभ्यास करा म्हणा, हां? बोलू. बोलतात काही?
रुपा, संख्या बेस हो. दशकोटीपर्यंतच्या संख्या ओळखतो, दशाब्दापर्यंतच्या. हा, असाच अभ्यास. सागर दादा, पोलीस व्हायचा तुला? काय व्हायचं आहे? हा, वेडापणा नाही करायचा, असाच अभ्यास कर हो. रशिका ताई, मॅडम व्हायचं पाहिजे तुला. हं? नाही रडायचा, अभ्यास करायचा बेस. अस्मिता ताई, अभ्यास कर बाळा. हा, तुला मॅडम व्हायचा अभ्यास. अरे न्याबाताई, सगळ्यात स्ट्रॉंग मुलगी ना बाळा. असं रडायचं कसं? रडू नाही. नाही रडायचं बाळा, अभ्यास करायचा, स्ट्रॉंग व्हायचं, खूप मोठं व्हायचंय तुला तर. हा, आमच्या नेहाने 10,075चा पाढा पाठ केला, 10,000, सॉरी, 9075चा, 91चा, आणि आता तर गाडी 10,000 पर्यंत जात होती. काय नाही होईल, तुमच्या लेकरांचा देव बघेल, देव आहे तुमच्या पाठीशी.
आता म्हटलं आहे.
नको ताई, रडू नको एवढं. शिवताई, काय नाही, आता 10 वरी पाढा आलाय ना, आता लहान 20 वरी होईल आणि तू मॅडम होशील येतच. माझ्या जगावर जोस बेस्ट मॅडम आहे. हो, रडू नको बाळा. शिवताई, दादा, नको रडू बाळा. ताई, नाही बाळा, नाही नाही रडायचं एवढं.
दोन एक एक
नाही रडायचं बाळा. अरे असं रडायचं नाही, लढायचं आहे तुम्हाला. रडून युद्ध जिंकणार काय? हा? रडायचं नाही, लढायचं आहे. बरोबर?
नाही रडू बाळांनो. वेदांश, कोणता येतो तुला? ऐकू दादा नाही रडायचा. दादू, नाही रडायचं बा. साहेब व्हायचं तुला, साहेब असलं काय? ते नका रडू तुम्ही पण. तुम्ही पण सांभाळा. नको ताई, नको. काय नाही रडायचं. बस बस बस. ताई, तो तुमचा भाऊ आहे, नका रडायचं. ताई, नाही रडायचं बा. हा, नाही रडायचं ताई. ऋतिका बाई, नाही रडायचं बा ताई. नको रडू. अन्वा, नाही ताई, नाही रडायचं बा. नाही रडायचं हा पोरांनो. चला तुम्ही नको रडू बा. सांभाळा आता तुम्ही ताई सगळे. कोणता येतं ना? हा, आता रडवा नुसतं आपल्याला. बस बाळांनो, नाही रडायचं ना. चला, आता मला दुसऱ्या शाळेवर जावं लागेल. तुम्ही असं रडणार, तुम्ही कसा निघायचा? चला बरं, टाटा करून द्या मला सगळ्यांनी.
काय यायचं ना अजून? प्रोफेसर व्हायचं ना तुला? चला बाय, टाटा. बस नका रडू पोरांनो.